नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळी वाजत 7 आणि आम्ही चाललो आहे बाप्पाला हाणाला पेनला. तर लांब जायचे म्हणून लवकर निघल्यावर, कारण आज संडे आणि जास्त गर्दी होईल, सर्व लोक जाणार आहेत. सोहेल, काय बोलशील आता तू?
गाईज, आम्ही आता चाललो गणपती आणायला पेन जोहा. तुम्ही पाहू शकता आमची मंडळी, आम्ही निघले आता.
जोह्याला बघितले गणपती, लॉंगचा प्रवास आहे.
फायनली आमची प्रणव आर्टमध्ये.
पावती प्रणव आर्ट.
माझा आर्ट घे, माझा आर्ट.
आता जाऊ panvel ला, तिथून आपली गाडी घेऊन सरळ SN art.
SN art.
Sohil Phadke, I am from Pale यांचा बाप्पा येणार आहे आज मोठ्या जल्लोषात आगमन.
तुम्हाला आम्ही मूर्ती दाखवू, एक सरप्राईज म्हणून तुम्हाला आम्ही मूर्ती दाखवू.
व्हिडिओ कंटिन्यू बघा, बाप्पाचं आगमन आहे, मजा येणार आहे गाईज.
सर्व या पाहताय आपण गाड्या, या सर्व आपापल्या घरी गणपतीचे आगमन करण्यासाठी चालले गावाला.
तर गाईज, गणपतीच्या आगमनाची तयारी आणि लोक चाललेत जास्त कोकणात. आता आम्ही पोहोचलो कर्नाला खिंडीमध्ये.
आणि इथे आता काय ट्रॅक आहे एक
येऊया गणपती झाल्यावर.
कोकणात जाणाऱ्यांची जास्त गर्दी आहे आजच्या दिवशी, कारण आज रविवार आहे. बघा, बरीचशी लोक कोकणात जाणार आहेत गणपतीला. बाईक रायडर सुद्धा आहेत. नंतर सासरवाडी आहे याची कोकणात, एक दिवस आम्ही पण जाऊ कोकणामध्ये गणपतीला.
बघ कसला तो काय बघ, तिथे जाऊ डायरेक्ट.
लोक कर्नाला खिंडीमध्ये तर जाण्यासाठी जास्त ट्रॉफिक आहे, येणारे कोणीच नाही, बरीचशी लोक
निसर्गाला
बघ डोळ्यात
गावाला जातात.
पाव गाता
दिसत नाही का चालतं बघ.
तर मित्रांनो, गणपतीचे माहेर घर पेन
मनानंतर मेन्शन करा. आयुष्यभर बघ गणपती.
बघ कुठे या बघ का मी कसं बघ.
हमरापूरमध्ये आम्ही एंट्री केलेली आहे आणि गणपतीचे कारखाने बघा.
हे बघ त्यांचं बघ कसं सजवल्या.
आता इकडे आल्यावर नुसतं तुम्हाला कारखानेच बघायला भेटतील.
हे बघ, हे बघ कसं गणपती तो बघ.
अथर्व आर्ट्स बघा, गणपती रेडी आहेत मुंबईला जाण्यासाठी. मुंबई, अलिबाग, panvel, रायगड सगळीकडे जाण्यासाठी रेडी आहेत.
अमेरिकेत पण गेले अमेरिकेत.
आणि हमरापूरमध्ये एंट्री केल्यावर नुसतं तुम्हाला गणपतीचे वर्कशॉपच दिसतील.
लोक दाखवू तुला कोण ना म्हणून.
आणि मलाच बघायला सगळे. <laughs> सोहिलला दाखवतो मी.
त्याला तरी कोण बघणार आहे गणपतीला. 100 व्हिडिओ मधून नाही चालेल.
तर गाईज बघा, गणपती रेडी आहेत मुंबईला जाण्यासाठी.
लाईट
<laughs> तर गाईज आता मामा सुद्धा भेटले आम्हाला गणपती आणायला. मामा काय बोलतं, कितीला निघलं घरची?
आम्ही 7 वाजता निघालो.
7 वाजता निघलेलं आणि इकडे घेतला गणपती.
हो, गणपती घेतला, गाडीत बसवलाय. आता एक वडापाव खायला, नाश्ता करायचा आहे आणि निघणार घरी. harigram.
कामाला गेला सकाळ सकाळी. तर बघा आपली आमच्याच गावातला मामा सुद्धा आलेला आहे गणपती घ्यायला.
दोघं जण आहेत, कुणाले आणि प्रज्वल आहे.
9 वाजता ते आता निघतील गणपती घेऊन. कुठे गेलता बघ?
जोयाला.
जोयाला.
तिकडनं येतं, 3 वर्ष तिकडं.
आज करूया नाश्ता, वडापाव खाऊ.
हा, वडापाव पाहिजे.
वडापाव खाण्यासाठी थांबलो गाईज.
जीभ भाजली,
गरमागरम वडापाव आहे.
जीभ भाजली गाड्याची. एवढा गरम समोसा घेतले.
भाकरी दाखवा, ही भाकरी दाखवा.
प्रणव आर्ट्स, आमचा गणपती इथे बुक आहे प्रणव आर्ट्समध्ये.
तो पाच गुड्डू वरती ठेवतो तिथं यावर.
तर इथं पोचलोय. आपली इको गाडी आहे. 2 गणपती घ्यायच्यात, एक सोहेलचा गणपती आहे आणि एक आमचा गणपती आहे. आता मी तुम्हाला मूर्त्या पण दाखवतो आतमध्ये जाऊन. तर चला जाऊया. आपली पोरा एंट्री केलेली आहे.
333.
तीन तिरी. मित्रांनो आपल्या गणपतीचं दर्शन आधीच दाखवतो तुम्हाला. 333 नंबर. तर आता मी तुम्हाला इकडच्या मूर्त्या पण दाखवतो.
पैसे आणली नाही काय नाही.
साहिल कला केंद्र. तर बघा सर्व मोठ्या मूर्त्या आहेत. 7-8 फुटीची मूर्ती आहे. अजून रेडी नाही, फक्त कलर केले. गणपती रेडी आहे.
बघ, हे बघ, दोन आहेत.
सिंहासनावर बसलेला बालगणेश.
हे बघ, मी लालबागला बारके रे एकदम. पंधरा.
मूर्त्या सर्व रेडी आहेत, फक्त आता 2-3 दिवसामध्ये जाण्याची तयारीत आहेत मुंबईला वगैरे कुठं कुठं. कृष्णाची मूर्ती मला आवडली,
मला ही पण शंकर.
तर चला आपण जाऊया आता. नवरात्रीची पण तयारी चालू आहे लगेच.
ह्यो अंगावर. अरे ते खोलू दे, खोलत नाही ती.
गोप्रो.
असं असं काय? हा तो फार हा तो कमलेला तिथे धर. अर्धा वरती जाय तो थोडा लबर धर.
भेंडी हलवतात.
कलच नाही निघत पण.
सुकाला किती दिवस लागतात मूर्त्या ते?
खोलाला काय
हां, अर्ध्या तासात.
काय नाही.
यश या थोडा इकडे या. अरे इथे थोडी देश नाही काय ती थोडं त्या दिवशी कशी व्हिडिओ मध्ये दिलंस तशी देस इंटरव्ह्यू देस
इंटरव्ह्यू द्या ना थोडी.
देस इंटरव्ह्यू
काय त्याला विचार सिद्ध सांगितलं तुला.
देस यस कसा घालला बघ असं काय
तुमच्या आर्टचं नाव काय आहे? नाव
रुपेश
रुपेश कला केंद्र.
रुपेश कला केंद्र. दरवर्षी तुम्ही किती मूर्त्या बनवता गणपतीच्या आणि देवीच्या?
दरवर्षी 20,000 मूर्त्या होईल, छोट्या बिट्या धरून
छोट्या आणि मोठ्या.
15-20 हजारच्या दरम्यान.
हा डिसेंबर पासून.
या वर्षीचा अनुभव काय सांगाल गणपती?
अनुभव आता होईल आलेला बंद, पण थोडा लास्टने आम्हाला धोका दिलेला. हा
नाही.
चालू झाले.
प्लास्टरवर आलेली बंदी यावर्षी तर परत चालू झालेले आहेत.
हा चालू, आता कायम चालू आहे.
जर प्लास्टर बंद झाले असतं तर मग कशाच्या मूर्त्या बनवल्या असत्या?
मातीच्या, शालू मातीच्या.
मातीच्या, शाडू मातीच्या. शाडू मातीची गणपती न्यायला पण प्रॉब्लेम आणि जड पण असतो.
हा प्रॉब्लेम होतो, कारण ते गणपती असे सुकले आणि तुटू तुटू टाइम जाते.
हां, आणि सुखाला पण टाइम लागतो त्याला.
हां, त्या दिवसात किती 4-5 होतात असे असं.
आणि या मूर्त्या दिवसाला किती तयार होतात?
त्या दिवसाला आता आम्ही 6-7 तर काढतो असे. आता आरामात काम चालू आहे, नाही तर कस्टमर जर लागला ना मग 9, 10, 12.
सर्व ऑर्डरनीच बनवता का रेडी ठेवता?
अरे कस्टमर असल्यावर ना चालू दोन साच्यातले हो, एके साच्यातले नाही सांगे, एके साच्यातले नाही सांगे रे बाबा.
ऑर्डरनी पण इथं मूर्ती देवीची बनवू शकता, ऑर्डरनी पण घेऊ शकता ना तुम्ही ऑर्डर. या सर्व ऑर्डरच आहेत का? का रेडीच ठेवता तुम्ही?
नाही आता कसं आता काढून ठेवतो गणपती आहे ना.
काढून ठेवता.
हा नंतर आता गणपती नंतर ऑर्डर होतात ना चालू, देवा चालू होतील ना.
गणपती आहेत तर त्या मूर्ती आता बनवून ठेवतात. आता हे काय करता तुम्ही?
देवी तयार करतो, देवी तयार करतो.
वर्ककाम चालू आहे
हा.
काथ्यानी. बघा आता कसं काम करतात कारागीर. बघा मित्रांनो, जोरात त्यात तयारीला लागल्यात.
हा ओके ओके बस. आता देवांचं काम चालू ना, गणपती झाले आता गणपती.
गणपती झाले आता देव्यांच्या तयारीला लागलेले आहेत.
नाही पकडलं.
देव्यांच्या मूर्त्यांची किती ऑर्डर जातात? गणपती. मित्रांनो आता आलोय SN आर्टमध्ये. इथे पण बऱ्याच मूर्त्या सजवलेल्या आहेत, रेडी आहेत मुंबईला जाण्यासाठी. सोहिल भाईची मूर्ती आहे आतमध्ये, बाप्पा आहेत आतमध्ये. सोहिलची मूर्ती आता घ्यायला आलोय आणि मूर्ती एकदम रेडी आहे. माऊली डिस्प्लेची मूर्तीच घेतली. तर गाईज आम्ही पोहोचलो गणपती घेऊन panvel ला. आता panvel ला थोडी धमाल करूया. आले रे आले, आले रे आले. 1 2 3 4. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. 1 2 3 4.
वाऱ्यान मला आल्या टाल्या फुलांचा आला, फुलांचा आला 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 माझा गणराज आला. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. चालली harigram ला गणपती सणाला, गाडी चालली harigram ला गणपती सणाला, गाडी चालली harigram ला गणपती सणाला. 1 2 3 4 गणपती का जय जयकार, 1 2 3 4 गणपती का जय जयकार. आले रे आले गणपती आले, आले रे आले गणपती आले, गणपती आले. साला निघलेलो गणपती आणायला, पण थोडा लेट झाला. 8-9 ला पोहोचलो आम्ही तिथं. गणपती घेऊन लगेच थोडी ट्रॉफिक होती पेनला, आज संडे होता म्हणून जास्त ट्रॉफिक होती. आता आम्ही पोहोचू 5 मिनिटात घरी. पोहोचल्यावर आता अकोर्ली गाव आहे ना आमच्या इथं, तिथं पोहोचल्यावर मस्त एकदम ट्रॉफिक नव्हती जास्त. कोकणात जाणारी लोक जास्त होती म्हणून जाताना थोडी ट्रॉफिक होती, येताना काही ट्रॉफिक भेटली नाही. पण आता 12-1 वाजता ट्रॉफिक होईल, कारण सगळी लोक गणपती आणायला जातील पेनला. मोठे मोठे गणपती पण निघल्यात मुंबईची, ठाण्याची, ज्यांच्या ठाण्याला जाणारे गणपती ते पण तिथं निघलेले आहेत. थोडी टेम्पो वगैरे गेल्यात आता गणपती आणायला. गणपतीच्या आगमनाला यो पिरवाला बाबा, पिरवाला बाबा कधी फोन केलता?
आता आला गणपती.
तुम्ही वा साईडला, मध्ये मध्ये नको येऊ. आले आले ओ आले.
गणपती आला आपला.
हात नाही लावणार, काही नाही लावणार. सरळ कर, सरळ कर. तिकडे तिकडे टॉन तिकडे. ganpaatibappa Morya. पाठीमागे होतो मी पहिले.
गणपती बाप्पा,
बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा.
मोरया.
गणपतीचं स्वागत करा एवढं मेकअप यो. तिला नाही का तो पान
हा, कुठे डॉन करत?
तिकडे साईडला.
इकडं ना.